लक्ष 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 लक्ष.
गावठाणचा प्रश्न त्वरित मार्गी लावण्यासाठी निर्देश. नागोसली वैतरणा शिदवाडी या ठिकाणी रखडलेल्या पुनर्वसन गावठाणाबाबत पुनर्वसन उपजिल्हाधिकारी यांच्या दालनात बैठक घेण्यात आली. आजपर्यंत गावाला अधिकृत शासकीय गावठाण उपलब्ध नाही, यामुळे गावाला किती गावठाण उपलब्ध करून दिले आहेत याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाही. विविध विकास कामे करताना गावठाणात किती जागा आहे किंवा नाही याचा बोध होत नसल्याने गावाला खूप अडचणींचा सामना करावा लागतोय. शासनाच्या गावठाणातील जमिनीचे गोष्टी आधारित सर्वेक्षण व भूमापन करणे योजनेअंतर्गत नागोसलीच्या गावठाणाची ड्रोनद्वारे मोजणी झाली आहे. 70 घरकुलांची कामे जागेवाचून प्रलंबित असल्यामुळे गावठाण संदर्भात बैठक घेण्यात आली असून 55 घरकुल बऱ्यापैकी झालेली असल्याची माहिती नागोसली वैतरणा शिदवाडी उपसरपंच अशोक दत्तू शिंदे यांनी दिली आहे. याबाबत प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी बैठक संपन्न झाली असून यावेळी खासदार राजूभाऊ वाजे, आमदार हिरामन खोसकर, उपसरपंच अशोक दत्तू शिंदे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, Nashik.